नमस्कार मित्रांनो, OTT न्यूजमध्ये मी श्रीधर ढगे आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. पार्थ पवार यांचा कथित जामीन घोटाळा हा अजून चर्चेत असताना दुसरे एक प्रकरण समोर आले आहे. ते म्हणजे रुपालीताई चाकणकर आणि रुपालीताई ठोंबरे या दोन महिला नेत्यांच्या वादातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं रूपाली ठोंबरे यांची प्रवक्ते पदावरून हकालपट्टी केली आहे. सोबतच अमोल मिटकरी यांना सुद्धा प्रवक्ते पदावरून बाजूला करण्यात आला आहे. या दोन आक्रमक चेहऱ्यांना राष्ट्रवादी पक्षानं दूर केलं. हा निर्णय योग्य की अयोग्य हा आपला चर्चेचा आजचा विषय आहे. आपल्याला सुद्धा या संदर्भात काय वाटते, आपलं म्हणणं कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तत्पूर्वी आपण जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला OTT न्यूज मराठीच्या अपडेट्स नेहमी मिळत राहतील आणि राज्यातील राजकीय घडामोडी असो, घटना असो, देश विदेशातील घडामोडी असो, त्याचे ता-, ताजे अपडेट्स मी आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात कधी कोणता भूकंप होईल, कधी कोणती घटना समोर येईल हे आता निश्चित राहिलेलं नाही. गेल्या काही वर्षात इतके पक्षांतर झाली, पक्षांच्या फोडाफोडी झाल्या की कधी काय राजकीय समीकरण समोर येईल हे सांगता येत नाही. अशातच रूपाली ठोंबरे आणि रुपाली चाकणकर यांच्यामध्ये जे राजकीय युद्ध सुरू होतं त्याला कुठेतरी आता एक वगळ, वेगळं वळण मिळालं आहे आणि पक्षाने रुपालीताई चाकणकर यांची बाजू राखत रूपाली ठोंबरे यांना घरचा रस्ता दाखवलेला आहे. रूपाली ठोंबरे ह्या आक्रमक नेत्या होत्या, मात्र, मात्र त्यांची भूमिका जी होती ती कदाचित पक्षाच्या ध्येयधोरणांना किंवा पक्षाच्या शिस्तीला, अ, योग्य नव्हती, म्हणून त्यांना बाजूला केलेलं आहे. आता अशा सुद्धा बातम्या येत आहेत की, अ, रुपालीताई, अ, ठोंबरे ह्या ज्या आहेत ह्या दुसऱ्या पक्षात प्रवेश करणार आहेत आणि त्यांनी जे काही आक्रमक आंदोलन केली आणि, अ, उघड उघड भूमिका पक्षाच्या प्रवक्त्या असो, महिला आयोगाच्या अध्यक्ष असो, रुपालीताई चाकणकर यांच्या विरोधात घेतली तर त्यांना त्याची शिक्षा भोगावी लागलेली आहे. तर राजकारण करताना विरोध हा एका, अ, पातळीपर्यंत सीमित असला पाहिजे. आपण वैयक्तिक पातळीवर, अ, जाऊन कुणाचं चरित्रापर्यंत जाऊन जर विरोध केला तर ते न-, नक्कीच चुकीचं आहे आणि ही चूक रुपालीताई ठोंबरेकडून घडली असं आम्हाला वाटतं, कारण त्यांनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने कधी कधी रुपालीताई चाकणकर यांच्यावर टीका केली. ते अशा शब्दात बोलल्या की मी लाली लिपस्टिक लावून पदे मिळवत नाही. कदाचित असे वक्तव्य त्यांना भोवली असावीत आणि त्यामुळेच पक्षांनी त्यांना घरचा रस्ता दाखवलेला आहे.
दुसरीकडे दुसरे जे नेते आहेत अमोल मिटकरी यांची विधाने सुद्धा अनेक वेळा चर्चेत आणि वादग्रस्त ठरली आहेत. अमोल मिटकरी हे शरद पवार यांच्यासोबत होते. त्यानंतर जेव्हा अजित पवार वेगळे झाले तेव्हा ते अजित पवारांसोबत आले. मात्र त्यांना खरी जी राजकीय संधी मिळाली ती शरद पवार यांच्या काळात मिळाली होती. अमोल मिटकरी हे चांगले वक्ते आहेत, पुरोगामी विचारांचे वारसदार आहेत. मात्र ग्राउंड लेवलवर जितकी पाहिजे तितकी ताकद त्यांच्यात नाही. ते चांगलं बोलू शकतात, चांगली वक्तव्य करू शकतात, पण अकोला किंवा त्या भागातील आम्ही थोडा मागोवा घेतला तर तिथं त्यांचं ग्राउंड लेवलवर फार काम नाही आहे. त्यामुळे कदाचित त्यांना या पदावरून दूर केलं गेलं असावं. पक्ष त्यांना भविष्यात काही संधी देईल हे नंतर कळेलच. मात्र अमोल मिटकरी यांना सुद्धा त्यांची आक्रमक वक्तव्य कुठेतरी भोवली आहेत हे या निमित्तानं स्पष्ट होते. त्यांची भूमिका ही नेहमीच एक आक्रमक राहिलेली आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे अजित पवार यांच्या गटात सध्या एक वे वेगळ्या समीकरणांची जुळवाजुळव सुरू आहे. त्यामुळे अमोल मिटकरी सारखा एक भूमिका घेऊन चालणारा आणि आक्रमक प्रवक्ता कदाचित पक्षाला थोडा महागात पडू शकतो असं नेतृत्वाला वाटलं असावं. त्यामुळं अमोल मिटकरी यांना काही काळ तरी आता शांत बसावे लागणार आहे. या दोन्ही नेत्यांना त्यांचा आक्रमकपणा आणि अत्यंत पक्षाला जी म्हणजे परवडणारी नाही अशी भूमिका घेणं हे कदाचित महागात पडलं आहे, हेच आपण या निमित्तानं म्हणू शकतो. आणि आपल्याला याबद्दल काय वाटते हे नक्की सांगा, कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि पुन्हा एकदा सांगतो की आमचे चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करा. आपण रोज नवनवीन विषय घेऊन आपल्या समोर येऊ. आणि अमोल मिटकरी आणि रूपाली ठोंबरे यांना जे पक्षावरून प्रवक्तेपदावरून कमी करण्यात आलं याबद्दल आपलं काय मत आहे हे नक्की कळवा आणि पाहत रहा O T T news Marathi. धन्यवाद.